आजच्या गेट टुगेदरचे विशेष म्हणजे मेघनाचा वाढदिवस. हा वाढदिवस आम्ही जया मोरेच्या घरी तर केलाच, परंतु घरी परतत असताना रस्त्यामध्ये मेघनाच्या भावाचे घर लागले. मिलिंद भाऊ यांच्या घरी जाऊन देखील हा वाढदिवस आम्हा मैत्रिणींच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला.
Happy birthday to you. Happy birthday, dear Meghna. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Meghna. Happy birthday to you.
खरंच आजचा मेघनाचा वाढदिवस मेघना कधीच विसरू शकत नाही आणि आम्ही मैत्रिणी देखील, कारण या निमित्ताने का होईना आम्हाला तिच्या माहेरचे माहेरपण अनुभवता आले. अतिशय प्रेमळ असणारी वहिनी आम्हा सर्वांना केक भरवत होती. अतिशय सुरेख पद्धतीने आमचा भाऊ आमच्या आदरातिथ्य करत होता. खरंच असं प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा माहेरीच मिळतो, हे आज आम्ही अनुभवले.